नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
Annabhau Sathe जयंतीनिमित्त महाराष्ट्र मातंग समाज संघाच्या वतीने वह्या वाटप. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने महाराष्ट्र मातंग समाज संघ यांच्या वतीने संस्थापक अध्यक्ष गणेश सोनवणे यांच्या आयोजनाखाली अण्णाभाऊ साठे नगर येथे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महापालिका अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, बांधकाम विभाग उपायुक्त अवधूत तावडे, उद्यान अधीक्षक संजय जाधव, क प्रभाग सहाय्यक आयुक्त तुषार सोनवणे यांच्या हस्ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष गणेश सोनवणे यांच्या आयोजनाखाली व मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक दिलीप रोकडे यांच्या उपस्थितीमध्ये शालेय विद्यार्थी यांना वह्या वाटप करण्यात आल्या. तसेच शशांक शाळेच्या विद्यार्थ्यांनी रॅली काढून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या घोषणा दिल्या. शशांक शाळेच्या मुख्याध्यापिका गायकवाड मॅडम यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनपटाबद्दल माहिती दिली. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक गणेश सोनवणे यांनी उपस्थित पाहुणे व शिक्षक यांचा सत्कार केला. मातंग समाजाचे रामदास साबळे, भुजंग कांबळे, गुलाब जगताप, विजय कांबळे, शंकर सोनवणे, प्रताप घुळे, आदित ढगे, संजय कांबळे, रतन चव्हाण, सारंग काका यांच्यासह इत्यादी उपस्थित होते.
झाला. अतिशय गरीब परिस्थितीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. मागासवर्गीय मातंग समाजात त्यांनी जन्म घेतलेला जरी असला तरी त्यांनी एवढी मोठी थोर कीर्ती केलेली आहे आणि ती जगाला दाखवून दिलेली आहे. अण्णाभाऊ साठेचं शिक्षण फक्त दीड दिवसाचं.
दीड दिवस शाळेत जाऊन ज्या व्यक्तीने अनेक ग्रंथ, अनेक कादंबऱ्या, पोवाडे, गीत, चित्रपट कथा, लघु चित्रपट कथा, कादंबऱ्या पो आणि लावण्या हे सगळं साहित्य ज्या एका माणसाने कोणत्याही शिक्षकाकडे, कोणत्याही शाळेत न जाता हे शिक्षण प्राप्त केलेलं आहे, तर ही मोठी अलौकिक गोष्ट आहे. द्रोणाचार्यांचाच किस्सा त्यांनी या ठिकाणी गिरवलेला आहे. द्रोणाचार्यांना सुद्धा कोणी गुरु नव्हता, तरी त्यांनी धनुर्विद्या ही मोठी, सर्वात मोठी विद्या प्राप्त केली. तसेच अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा स्वप्रेरणेने स्वप्रेरणेने हे संपूर्ण साहित्य निर्माण केलेले आहे आणि आपल्या सर्वांसाठी ते अर्पण केलेले आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.